सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा गेल्या 900 वर्षांपासून सुरू असून योगदंड पूजनाने यात्रेच्या धार्मिक विधीची सुरुवात झाली. त्यानंतर तैलाभिषेक या धार्मिक विधीसाठी शनिवारी सकाळी उत्तर कसब्यातील हिरेहब्बू यांच्या वाड्यातून मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात मानाची पालखी आणि नंदीध्वज शहरातील 68 शिवलिंगास तैलाभिषेक करण्यासाठी मार्गस्थ झाले. तत्पूर्वी हिरेहब्बू यांच्या वाड्यात सकाळी 8:30 वाजता देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर आरती करून मानाची पालखी आणि 7 नंदीध्वज मिरवणूक मार्गावर रवाना झाले. वाटेत भाविकांनी पालखीचे आणि नंदीध्वजाचे दर्शन घेतले. यावेळी चिमुकल्या बालगोपाळांना आकर्षक पारंपरिक अशी बाराबंदी वेशभूषा करण्यात आली होती.
साहेब पकडले होते महापालिकेकडे अतिरिक्त आयुक्त.
कुठं?
ते.
हातामध्ये छोटे नंदीध्वज घेऊन बालक मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. दरम्यान मिरवणूक निघण्यापूर्वी वाड्यात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार यात्रेचे मानकरी विजयकुमार देशमुख, किरण देशमुख, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह पंच कमिटी सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत मानाच्या नंदीध्वजाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर मानाच्या 7 नंदीध्वजाच्या पारंपरिक वाद्यासह पालखी मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. मिरवणूक हिरेहब्बू वाड्यातून निघाल्यानंतर पुढे बाबा कादरी मस्जिद, दाते गणपती, राजवाडे चौक, दत्त चौक, सोन्या मारुती, माणिक चौक, विजापूर वेस, पंचकट्टा मार्गे दुपारी 1च्या सुमारास सिद्धेश्वर मंदिरात दाखल झाली. त्यानंतर अमृतलिंगास तैलाभिषेक झाल्यानंतर मानकऱ्यांना हिरेहब्बूंकडून मानाचे वेढ देण्यात आले. त्यानंतर श्रींच्या मूर्तीला तैलाभिषेक घालून मिरवणूक इतर शिवलिंगांना तैलाभिषेक करून पुन्हा हिरेहब्बू वाड्यावर रात्री उशिरापर्यंत पोहोचेल. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेत प्रारंभ झाल्यानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना यात्रेचे मानकरी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आनंदात यात्रा पार पाडली जात असल्याचे सांगितले. तसेच महापालिका प्रशासनाकडून यात्रेच्या दरम्यान कोणतीही असुविधा निर्माण होणार नाही याची खबरदारी आम्ही घेतली आहे, अशी माहिती पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सिद्धेश्वर यात्रेच्या नंदीध्वजाच्या पूजेचा मान पुजारी हिरेहब्बू यांना दिला असे म्हणत हिरेहब्बू यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करताना शिंदे यांनी पंढरपूरचा विठुराया, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि ग्रामदैवत सिद्धरामेश्वर हे आपल्या सोलापूरचे वैभव आहे असे म्हणत आमदार प्रणिती शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी मिरवणूक मार्गावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. स्वतः पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी या मार्गावर पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
अबुराय, काय सांगाल आजच्या दिवसाचं महत्व? आज तैलाभिषेकानं सुरुवात होते, नेमका हा काय विधी असतो?
आजपासून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेचा प्रारंभ होतो. आज म्हणजे निमज्जन म्हणजे पहिला दिवस. आज पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन हे नंदीध्वज आणि मिरवणूक आणि 7 नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिराकडे प्रस्ताप होतात. तिथे गेल्यानंतर कलेक्टरी कचरा आहे, तिथे गेल्यानंतर हिरेहब्बू यांना देशमुख यांच्याकडून सरकारी आहेर केला जातो. त्याच्यानंतर ही मिरवणूक सिद्धरामेश्वरांच्या मंदिरमध्ये गेल्यानंतर तिथे अमृतलिंगाजवळ आल्यानंतर अमृतलिंगाला तेलाभिषेक घालून तिथली पूजा केली जाते. त्याच्यानंतर 1 ते 7 नंदीध्वज तिथं पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या मंदिरामध्ये जेवढे 68 लिंग असतील त्या सर्व 68 लिंगाला तेलाभिषेक होतो. तेलाभिषेक झाल्यानंतर गदगीची पूजा केली जाते. तिथून सोलापूरभोवती जे काही 68 लिंग आहे सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेले आहे त्याला आम्ही सर्वजण प्रदक्षिणा घालतो. हे आजचा दिवसाचा कार्यक्रम आहे.
परंपरा, देशाची परंपरा खरं तर. आणि आज रणशिंग फुंकलेत असं म्हणायला हरकत नाही, पण आज आपल्या सोलापुरात सिद्धरामेश्वराची यात्रा, आज काठीची पूजा, उद्या अक्षदा सोहळा, एकंदरीत ही सोलापूरचीच परंपरा नाही, महाराष्ट्राची उभी परंपरा आहे. सोलापूर जिल्हा हा खरं तर अतिशय लकी आहे, कारण का आपल्या इथेच विठ्ठल आहे, आपल्या इथे सिद्धरामेश्वर आहे, आपल्या इथे तुळजाई लागून आहे आणि अर्थात आज ग्रामदैवताची आपली ही यात्रा आहे आणि आज काठीची पूजा या ठिकाणी संपन्न झाली. सगळ्यांना मनापासून संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. 2 ते 3 महत्त्वाच्या निवडणुका असणार आहेत आणि मी एवढीच प्रार्थना करते सिद्धरामेश्वराच्या चरणी की या महाराष्ट्राला आणि या देशाला एक स्थिर सरकार, जी गोरगरिबांकडे बघणारं सरकार, शेतकऱ्यांकडे, सर्वसामान्यांकडे बघणारं सरकार आणि जे खरंच मायबाप सरकार म्हणतं तसं सरकार आपल्या सगळ्यांना मिळावं.
काही नवीन वर्ष आहे, नवीन संकल्प घेऊन तुम्ही देखील मैदानात उतरताय राजकीय क्षेत्रामध्ये, कारण खासदारकीची निवडणूक असणार.
शिवयोगी सिद्धरामेश्वरांची जी यात्रा आहे तर ती 4 दिवस भरते आणि आज पहिल्या दिवशी तैलाभिषेक होतो, नंतर अक्षता सोहळा आहे, दारूकाम आहे. या सगळ्या सोहळ्यामध्ये महानगरपालिका आम्ही सगळेजण सालाबादप्रमाणे यावर्षी भक्तिभावानं सहभागी झालेलो आहोत आणि इथं यात्रेच्या अनुषंगानं जे लाखो भाविक शहरामध्ये येतात तर त्यांच्या ज्या वेगवेगळ्या सुविधा असतील रस्त्यांपासून तर पथदिव्यांपर्यंत आणि स्वच्छतेपासून तर झाडांच्या फांद्या कापण्या असेल किंवा काही प्रदक्षिणा मार्गावरचे इतर अडथळे दूर करणं असेल, ते सगळी कामं महापालिकेनं केली आहेत, जेणेकरून हे जे भाविक आहेत सगळे आणि 68 लिंगांची जी प्रदक्षिणा होती तर त्याच्यावरून जाणारे जे भक्त आहेत तर त्यांची ती वाट सुखरूप व्हावी असा महानगरपालिकेचा प्रयत्न आहे. आजच्या दिवशी या यात्रेच्या निमित्तानं मी सर्व शिवभक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते.
सिद्धरामेश्वरांची आज यात्राला सुरुवात झालेली आहे. ग्रामदेवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेमध्ये सगळ्या जाती धर्माला सगळ्यांनाही मान या यात्रेमध्ये मिळतो. आजच्यापासून 5 दिवस ही चालणारी यात्रा, या यात्रेला या राज्यातील किंवा आंध्र आणि कर्नाटकातील अनेक भाविक या यात्रेमध्ये समावेश होत असतात. ही यात्रा आजचा पहिला दिवस असल्यामुळे आज 68 लिंगाचं दर्शन होत असतो आणि आज आणि उद्या 68 लिंगा, उद्या अक्षता सोहळा सिद्धरामेश्वरांचा होत असतात. या यात्रेला सगळ्या भाविकांना मी शुभेच्छा देतो. आणि
आज सोलापूर ग्रामदैवत सिद्धरामेश्वरची महायात्राला सुरुवात होत आहे. या महायात्रेमध्ये 4 दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये आज हब्बूवाड्यापासून सोलापूर महानगरपालिकेच्या लोकप्रिय आयुक्त शीतल दिलीप मॅडम यांच्या हस्ते पूजा करून आज सुरुवात होत आहे. या ठिकाणी सर्व वातावरण अत्यंत आनंदी आणि प्रफुल्लित आहे. महापालिकेच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी महापालिकेनं यापूर्वीच सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे या काठीचे जे प्रमुख मानकरी आहेत हिरेहब्बू यांच्या समावेत सगळी समक्ष चर्चा करून ज्या काही त्यांच्या या कार्यक्रमासाठी ज्या अडचणी त्या समजून महापालिकेनं सर्व कार्यवाही आजला पूर्ण केलेली आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आणि पुढच्या होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त सर्व भाविकांना मी या मकर संक्रांतीच्या आणि या काठी उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
हबुवाड्यामध्ये येत असता कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल? सोलापूरकरांसाठी खरं तर दिवाळी आहे.
हब्बूवाड्यामध्ये श्रीयुत हब्बू मला नेहमी बोलावतात. एक अतिशय सिद्धरामेश्वराचे भक्त पुजारी म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि चांगल्या तऱ्हेनं ते पूजा करतात आणि सोलापूरकरांच्या करता आशीर्वाद देतात. आजच तशा प्रकारची पूजा वगैरे झाली. आज तर जगद्गुरू आलेले होते इथं. एक अतिशय चांगली घटना, मी तर पहिल्यांदाच बघितलं जगद्गुरू इथे येतात ते, ह्याच्यापूर्वी कधी बघितलं नाही. अनेक वर्ष इथे येतो. श्रीयुत हब्बू हे अतिशय धार्मिक भावनेनं हा प्रसाद वाटतात, इथं सगळ्यांचं स्वागत करतात आणि याही वर्षी त्यांनी तशाच प्रकारचं स्वागत.
साहेब, खरं तर यावर्षीचं वर्ष जे आहे ते राजकीय वर्ष देखील आहे. आपण देखील आता 20 दिवस जवळपास सोलापूरमध्ये मुक्काम ठोकून आहात. कशा पद्धतीने मागणं असेल ग्रामदैवताला आपलं सिद्धरामेश्वराला?
राजकारण हे वेगळं आहे आणि हे धार्मिक भाग वेगळा आहे. आम्ही एवढंच म्हणेन की राजकारणामध्ये धर्म आणि जात आणू नये, हेच आमच्या सिद्धरामेश्वरांनी आम्हाला सांगितलं. सिद्धेश्वर तलावाची जी संकल्पना होती ती सर्व धर्माला घेऊन त्या तलावाचं खोदकाम केलं. सगळेच होते त्यात, हिंदू मुस्लिम सगळे होते आणि तशा प्रकारचा संदेश सिद्धरामेश्वरांनी आपल्याला दिलेला आहे, तेच आपण पुढे नेलं.
साहेब, एक राजकीय प्रश्न असा आहे की मिलिंद देवरा जे आहेत दक्षिण मुंबईचे काँग्रेसचे उमेदवार होते, यापूर्वी त्यांनी खासदार होते, मात्र आता त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे, कारण अरविंद सावंत तिथे आहेत.